नमस्कार मित्रांनो, आज आम्ही इथे हरिओम नाश्ता सेंटर अनसिंग या ठिकाणी अर्बन बँकेच्या समोर आलेलो आहोत. इथं एक भाकरवडा म्हणून एक रेसिपी खूप फेमस आहे. तर ते जे हॉटेलवर आपल्याला भाकरवडा मिळते ते असं लोक म्हणतात की खूप टेस्टी आहे म्हणून. तर बघू आपण त्यांना विचारू आणि इथे खूप कस्टमर पण आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर्वप्रथम बघा, हा मित्रांनो, हे मटेरियल दाखवा इकडं. हे बघा, हे भाकरवड्याचं मटेरियल आहे आणि असं बनवल्या जाते. हा नमस्कार भाऊ, तुमचं नाव सांगा जोरानं. राहुल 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 हिरामन वाडे, राहणार अनसिंग. यांचं इथं सुप्रसिद्ध असं चौकामध्ये हरिओम नाश्ता सेंटर आहे. ते आपल्या अनसिंगमध्ये भाकरवडा बनवण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. बघा, हॉटेलमध्ये किती गर्दी जमलेली आहे. हा भाऊ, हे भाकरवडा बनवण्याची रेसिपी म्हणजे याच्यामध्ये काय काय वापरल्या जाते सांगू शकाल का?
मैदा, बेसन, गव्हाचं पीठ, पालक.
मैदा, बेसन, गव्हाचं पीठ आणि पालक. आणि त्याच्यात काही तुमचं सिक्रेट मसाला आहे का भाऊ? काहीच नाही का? बस एकदम अशा साधा पद्धतीने हा वडा बनवला जातो. बघा, या वड्याचं हात लावू शकतो ना भाऊ?
क्या बात है सर, क्या!
वड्याचं बघा आकार किती मोठा आहे हे. आणि हे मुगाचा वडा साधा आहे. बघा, गरम बनवून लगेच तयार होत आहे. भाऊ, ते जर तुम्ही समजा कस्टमरनी वड्याची रिक्वायरमेंट केली तर तुम्ही कसं सर्व करता त्याला, ते एकदा दाखवून द्या आमच्या कस्टमरला. किती वर्ष झाले भाऊ आपल्याला? 15 वर्ष. 15 वर्षापासून इथंच. हे जागा आपली स्वतःची आहे का भाड्यानं आहे? बर भाऊ, असं दिवसामध्ये तरी किती आपले वडे विकल्या जाते? 200 ते 250. बर, तर बघा मित्रांनो, दिवसाला 200 ते 250 वडे आपले इथं विकल्या जाते आणि खूप प्रसिद्ध असं हरिओम नाश्ता सेंटर अनसिंगला या ठिकाणी अर्बन बँकेजवळ आहे. जर मित्रांनो तुम्हाला जर भाकरवडा हा फेमस याची चव घ्यायला यायचा असेल तर तुम्ही हरिओम नाश्ता सेंटर, काय म्हणले आपलं नाव भाऊ एकदा सांगा. राहुल हिरामन यांच्या हॉटेलवर तुम्ही येऊ शकता, अर्बन बँकेजवळ ना अनसिंगला. भाऊ, एक वडा आपल्याला इथं सर्व करून दाखवा चटणीसोबत. बघा, खूप साऱ्या प्रमाणात इथं मिरचीसुद्धा तळून दिल्या जाते वड्यासोबत चवदार.
भाऊ, या वड्यासोबत मस्त हिरवीगार दोन मिरची आणि कशात चटणी आहे भाऊ? हरभऱ्याची भाजी. बघा, हरभऱ्याची भाजी आणि ही हे काय सॉस आहे, सॉस, हरभऱ्याची भाजी आणि त्याच्यासोबत हे गोबी. हे आता तर राहुल भाऊ, धन्यवाद. मित्रांनो, तर बघा, असा वडा आपला इथं तुम्हाला जर वड्याची चव जर चाखायची असेल तर हरिओम नाश्ता सेंटर, अर्बन बँकेजवळ, अनसिंग या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. धन्यवाद भाऊ.